लक्ष्मी जशी
मुंबईला पण हा नाव गाजणार. कंदूरचा राजा उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड हे नाव तुमच्या मुंबईला पण गाजणार. संदीप भाईंचा आपलं संबंध चांगला आहेत, राहुल भाईंचा आपलं संबंध चांगला आहेत. बघूया, पण खेळ खेळला तर टॉपलाच खेळ.
टॉपला.
sarja तुमच्या मार्फत सांगते जगदीश दादांना मी खूप वेळा मागितलंय, ते मला दिना झालेत.
हा <laughs> हा हा
का दिना झालेत माहित नाहीत, पण मला वाटतं मी ज्यांना ज्यांना नंदी मागितला एक दोन फोनवरच मला मिळालेत. पण जगदीश दादांच्याकडनं मी तीन महिने झाले अपेक्षा करते. जसं सव्वीस जानेवारीच्या मैदानात थोडा तो जखमी झाला, त्याच्यानंतर रिकवर झाल्यानंतर मागते, तोपर्यंत अजून ते मला दिनातच. कधी देतात आता बघूया, पण माझी इच्छा आहे राजा आणि सर्जाची गाडी पळावी.
घोटचा सर्जा त्या प्रयत्नाला.
माझा आवडता नंदी आहे घोटचा sarja, माझी इच्छा आहे sarja माझा अर्जुन असो किंवा राजा असो, कुठला पण एक नंदी घोटच्या गळ्यात पळावा.
तुम्ही bakasur चा तर स्पीड बघितला असेल, घोटचा सर्जाचा स्पीड बघितला
हो हो नाही, bakasur काय, bakasur ह्या बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे, त्यामुळे bakasur काय एव्हरग्रीनच आहे. पण मला आवडतं sarja. आणि ॲक्च्युली sarja आदत असल्यापासून bakasur संघ पळतोय, ही लय मोठं कौतुक आहे.
नाही?
सगळ्यांना ओढतच देतोय, मला बी बघायचं आहे आमच्या राजाला किती ओढतोय घोट. पण मी गरीबातल्या गरीबाला सुद्धा माझा नंदी देणार आहे, बस त्यांचा बैल पळणार असावा, का तर मला ह्या क्षेत्रात हेच करायचं आहे.
अं, या
नाही सध्या कसं मी माझ्या मुलींचं एका मोठ्या मुलीचं लग्न झालंय, लहान मुलीचं तर लग्नाला आल्या. आता माझा जे रिटायरमेंटचा काळ आहे ते मी एन्जॉय करते.
हा
बैलगाडी क्षेत्रात भारी वाटतंय, शेती बघते, मुरा म्हशींचा गोटा आहे आपला, सात आठ लोकांचा स्टाफ आहे, मी माझं जीवन एन्जॉय करते.
म- म्हणजे हा ना
आज कुस्ती, श्वान शर्यती आणि क्रिकेट, गा जे गल्लीबोळात क्रिकेट असतं त्या सगळ्यांचं मार्केट बैलगाडी क्षेत्रानं मारलेलं आहे. आणि ॲक्च्युली मला वाटतंय बंदीनंतर बंदी उठली आणि कोविडनंतर यूट्यूबचा जमाना आला. ॲक्च्युली सोशल मीडिया यूट्यूबमुळेच बैलगाडी क्षेत्राला चांगला दिवस आलं.
मित्रांनो, आपण आज अशा बैलाची मुलाखत घेणार आहे. त्यांनी आदत वयातच अं, नाव केलेलं आहे आणि गुलालात राहिलेलं, फायनलमध्ये प्रत्येक जिथे जाईल तिथे गुलालात राहिलेला बैल आणि जिथून उर्मिलाताईच्या दावणीला आलाय तिथून तो गुलालातच आहे. जवळजवळ मला वाटतं वीस आज पाचवा गुलाल आहे.
आज पाचवा गुलाल आहे.
काय बोलाल? आणि आज पहिऱ्यामध्ये राजा घरणिकाचा राजा घरणिकाचा राजा होता, बरोबर?
हो.
काय बोलाल?
आज काय आमच्या नाही नाही राजा राजाचा साज पळाला, आनंद आहे. घरणिकीचा राजा आणि आम्ही जवळच राहतोय, आठ दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि छान वाटतंय.
हा
आपला हा राजा आपल्या दावणीला आल्यापासून अजून गुलाल हटला नाही, चांगलं क्षण दिले. तर जो संघर्ष होता गुलालाचा त्यात अजून तर काही कमी पडला नाही, भर घालतच चाललाय, त्यामुळे आनंदी आहे.
नक्कीच. अ, जाता जाता आम्हाला तुम्ही भेटला, कारण आम्ही मुंबईवरून आले, आम्ही घाटावरती नसतो, पण अ, अक्षरशः जाता जाता आताच अ, बकासूरची मुलाखत घेऊन आले, तुम्ही भेटला.
अच्छा अच्छा अच्छा.
चला म्हटलं ताई दिसल्यास तुमची मुलाखत घेऊन जाऊया. काय बोलाल, हा लक्ष्मी जशी
तुमच्या मुंबईला पण हा नाव गाजणार, कंदूरचा राजा उर्मिलताई माणिकशेठ गायकवाड हे नाव तुमच्या मुंबईला पण गाजणार.
म्हणजे बिनजोडला पण दिसणार आहे.
हो
मग बिनजोडला आला तर आम्हाला असं वाटतं की आमच्या मुंबईमध्ये अ, mathur झाला, घोटचा sarja झाले, अ, हरण्या झाला, अशी टॉपची नामवंत बैल, म्हणजे आमच्या मुंबईच्या बैलासोबत पैरा करून धावणार की इथलाच असेल, काय असणार आहे?
हो. ते बघूया आता कसं संदीप भाईंचं आपलं संबंध चांगला आहेत, राहुल भाईंचं आपलं संबंध चांगला आहेत, बघूया. पण खेळ खेळला तर टॉपलाच खेळायचा.
टॉपलाच केलायचा. अ, जसं बोलतात ना, आपल्या दाराला एक लक्ष्मी येते आणि लक्ष्मी आल्यानंतर तो जिथून मी बघतो ना तुमच्या दावणीला फायनलच्या गुलाला तर राहिलेलाच आहे.
हो हो. नंदी खरं म्हणजे एक महादेवाचं रूप आहे ना, नंदी आहे ना, जसा दावणीला आलाय तसा हे झालंय. आणि आता कसा उजेडात पण खूप आलाय.
हम्म.
ॲक्च्युली खरा ह्याचा खूप संघर्ष झाला.
हा
सुरुवातीला खूप एक नंबर केलं, पण तुमच्यासारख्या मीडियावाल्यांनी दादच घेतली नाही.
हा
ज्या वेळेला माझा रा अर्जुन आणि राजा एका जोट्यात पळाले अमरापूरला आणि तिन्ही फेरं खूप अंतराने पळाली, आणि त्यावेळेला संडी भाऊनी जाऊन मुलाखत घेतली आणि त्याच्यानंतर मग सगळ्याला कळाला हा कंदूरचा राजा.
हा नक्कीच. आणि आता कंदूरच्या राजाला कोण ओळखत नाही. आणि जिथून तुमच्या दावणीला आलाय ना, अं, जेव्हा बोलतो ना आप- एक फेम, मी सुद्धा युट्यूब मार्फत मागच्या वर्षापासूनच आहे, पण मला सुद्धा फेम भेटली, एक ओळख भेटली.
अच्छा.
आज मैदानात गेल्यानंतर अरे KavyaMadhuRaj चला, जेव्हा तुम्हाला आपला नंदी असं नाव करताना जी फेम भेटते, जी पब्लिकचा प्रेम भेटतो, कसं वाटतं?
हो. नाही, संघर्ष ह्यासाठीच चाललेला होता, नावासाठी, गुलालासाठी. आणि खूप लवकर मला माझ्या अर्जुनही अगोदर प्राप्त करून दिलं. अर्जुनच्या पावलावर आता राजा पाव ठेव पाय पाय ठेवतोय, चाललंय चांगलं.
आता आमच्या मुंबईमध्ये सुद्धा अ, सोन्याचा फॅन रश्मिता ताई सुद्धा, म्हणजे एक महिला वर्ग सुद्धा या बैलगाडा क्षेत्रामध्ये जुळली जातात.
हो.
ते सुद्धा सांगतात की रश्मिता ताई सुद्धा सांगतात की ट्रेनमध्ये जितकी महिला सेफ नसेल ना, तिथे बैलगाडा क्षेत्रामध्ये आम्ही सेफ महसूस करतात.
नाही, मी सांगू शकते. मी आता पेडगाव, पुसेगाव सारखे म्हणजे एवढे लाखोनं पब्लिक असते त्या ती मैदानं मी केलेत. तर मी सांगते की आवर्जून की माझ्यासारख्या महिलेला एवढ्या क्राऊडमध्ये कुठेही धक्काबुक्की झाली नाही, काही नाही, सेफ आहे आणि चांगली आदर करतात, खूप इज्जत देतात. त्यामुळे हे क्षेत्र खरोखर चांगलं आहे
बैलगाडा क्षेत्राने काय शिकवून दिलं तुम्हाला?
माणसं कमवायला.
नक्कीच, कारण का अ, या क्षेत्रामध्ये जितके जितके मंडळी भेटतात ना, ती मित्रवर्ग आपले वाढत जातात.
वाढत चाललेत आणि खूप निर्मळ प्रेम आहे, काय स्वार्थ नाही, काय नाही, काय नाही.
हा,
नंदी पळायला पाहिजे बास, आपला आपलं कर्म चांगलं पाहिजे.
म्हणजे एक लाख अ, पन्नास हजार किंवा ढाल याच्यासाठी नाही, गुलालासाठी आहे.
गुलालासाठी संघर्ष आहे हा, दुसरं कशासाठी नाही.
हा? आणि आज राजा राजाचा योग कसा काय आला, नियोजन कोण करतो?
नाही, न- राजाचं नि आता घरणिकीच्या राजासंग पैरा मीच केलेला का तर बाबूंचा फोन आलेला की ताई आपण ग- गाडी पळवायची का. मग मी दादांना विचारलं कंदूरच्या, दादा म्हणले चालतंय, तुमची इच्छा आहे तर पळवू. झालं. पण मला प्राऊड एवढं वाटतंय की माझा आदत असून ओपन गाजवतोय, त्यामुळे मला खूप प्राऊड फील वाटतंय माझ्या राजावर.
हा, नक्कीच. मग आता सोळा तारखेचं काय कसं काय नियोजन वगैरे?
घरची गाडी पळणार आहे. सतराला ऍक्च्युली आदतला पळवायचा असा विचार होता, पण राहुल भैयांच्या सारखं मी पण म्हणते सोळा सतराला आदतमध्ये काय पळायचंय, पण सोळाला ओपनलाच पळू आपला आदत घेऊन.
हा. <laughs> बरोबर बरोबर.
मग बघू सोळा किंवा सतरा दादांच्या संग चर्चा करून ठरवू, पण घरची गाडी पळणार आहे अर्जुन आणि राजा.
हा. अच्छा, आता कंदूरचा राजा, तुम्हाला असं कोणते नंदी आहेत की त्यांच्या त्यांच्या सोबत हा राजा पैऱ्यामध्ये पळायला पाहिजे?
मी घोटचा sarja तुमच्या मार्फत सांगते जगदीश दादांना, मी खूप वेळा मागितलाय, ते मला दिना झालेत.
हा. <laughs> हा.
का दिना झालेत माहित नाहीत, पण मला वाटतं मी ज्यांना ज्यांना नंदी मागितला एक दोन फोनवरच मला मिळालेत, पण जगदीश दादांच्याकडनं मी तीन महिने झाले अपेक्षा करते.
हा.
जसं सव्वीस जानेवारीच्या मैदानात थोडा तो जखमी झाला, त्याच्यानंतर रिकवर झाल्यानंतर मागते, तोपर्यंत अजून ते मला दिनातच. कधी देतात आता बघूया, पण माझी इच्छा आहे राजा आणि सर्जाची गाडी पळावी.
घोटचा sarja नक्की नक्की. कारण कसं असतं ताई, अं, आता पैरे झालेले असतात, भरपूर जणांना शब्द सुद्धा दिलेला असतो, पण तुमचा प्रयत्न नक्कीच यश भेटेल त्या प्रयत्नाला.
नाही, माझा आवडता नंदी आहे घोटचा sarja, माझी इच्छा आहे sarja माझा अर्जुन असो किंवा राजा असो, कुठला पण एक नंदी घोटच्या गळ्यात पळावा.
तुम्ही bakasur चा तर स्पीड बघितला असेल, घोटचा सर्जाचा स्पीड बघितला?
हो हो. नाही, bakasur काय, bakasur ह्या बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे, त्यामुळे bakasur काय एव्हरग्रीनच आहे, पण मला आवडतं sarja.
नक्कीच. कारण का आता बघा, लोक प्रेक्षक bakasur ला जर तोडीस तोड पळणारा कोणता जर बैल असेल तर मुंबईमधला sarja भेटला.
घोट
हे स्वतः मोहिल शेठ धुमाल असो किंवा वैभवदादा त्यांनी सांगितलं की कोणाशी करू शकत नाही, पण त्याच्यासोबत त्याच्यासोबत पळणारा जी ताकद असते ना ती सर्जामध्ये.
घोट bakasur ची कंपेअर तुम्ही कुणासंगच करू शकत नाही
काय बोलाल?
आहे. आणि ऍक्च्युली sarja आदत असल्यापासून bakasur संघ पळतोय, ही लय मोठं कौतुक आहे. सगळ्यांना ओढतच नेतोय. मला बी बघायचं आमच्या राजाला किती ओढतोय घोट.
नक्कीच. तो आता नाव मला वाटतं नाव करतोयच आणि केलंयच ना. आणि तुम्ही बोलताना घोटचा sarja, आज ना घोटचा sarja काय खूप मोठे मोठे पैरे होतील. तुम्हाला कधी फोन येतात का पैऱ्यांसाठी?
खूप फोन येतात, पण कसं नियोजन पुढचं झालेलं असतंय ना.
हा.
पण मी गरीबातल्या गरीबाला सुद्धा माझा नंदी देणार आहे, बस त्यांचा बैल पळणार असावा, का तर मला ह्या क्षेत्रात हेच करायचंय.
अं, या क्षेत्राऐवजीचं काय काय म्हणजे फक्त हा क्षेत्रच?
नाही, सध्या कसं मी माझ्या मुलींचं एका मोठ्या मुलीचं लग्न झालंय, लहान मुलीचं तर लग्नाला आल्या. आता माझं जे रिटायरमेंटचा काळ आहे ते मी एन्जॉय करते.
हा.
बैलगाडी क्षेत्रात भारी वाटतंय, शेती बघते, मुरा म्हशींचा गोटा आहे आपला, सात आठ लोकांचा स्टाफ आहे, मी माझं जीवन एन्जॉय करते बस.
म्हणजे हा नाद कसा अचानक लागला की आवड होत?
नाही, ॲक्च्युली बंदीनंतर याचं खूप क्रेज आलं.
हा.
मग गावातली पोरं, माझं भातचं अगोदर त्यांचं नंदी घेऊन जायचं, मग फोनवर सांगायचं आत्तू असं झालं, आत्तू तसं झालं, गेलो. पण ती पाच सहा मैदान गटालाच घरी यायला लागले. मग मी आमच्या स्टाफला एक वेळ विचारलं आपण काय करूया, आमचा स्टाफ पण नादाडी होता, ते म्हणले ताई आपण पण घेऊया दोन गोरं, ते तिकडं गोऱ्या म्हणते ते बैलांना वासरांना.
<laughs> बघा ना.
मग झाला नाद चालू झाला. पण मग ह्यात आल्यानंतर कळलं ॲक्च्युली विनायक शे विनायक शेठ देशमुख आहेत ना लेंगऱ्याचे, त्यांनी शेठजींना सांगितलं की वहिनी साहेबांना एक चांगला नंदी घेऊन द्या.
बघ. हा. हा हा हा. हो हो.
तेव्हापासून मग शेठजींनी परिवर्तन केलं मनाचं की चला बरं आवड आहे तर एक चांगला नंदी घेऊन देऊ. मग अगोदर आपण करार केला, करार केल्यानंतर बऱ्यापैकी माहिती मिळाली ह्या क्षेत्राची, कसं काय.
मग खरेदी.
म्हणजे बंदीच्या काळाच्या आधी तो हा क्षेत्र चांगलाच होता, पण बंदीच्या काळानंतर हा क्षेत्र एवढं पुढं पुढे आला ना. अ, क्रिकेट क्रिकेट खेळणारी मुलं सुद्धा बैल घेऊन या क्षेत्रामध्ये उतरली आणि जेव्हा हे असं म-
हम्म. नाही नाही, आज आज कुस्ती, श्वान शर्यती आणि क्रिकेट, गा जे गल्लीबोळात क्रिकेट असतं त्या सगळ्यांचं मार्केट बैलगाडी क्षेत्रानं मारलेलं आहे. आणि ॲक्च्युली मला वाटतं बंदीनंतर बंदी उठली आणि कोविड नंतर यूट्यूबचा जमाना आला. ॲक्च्युली सोशल मीडिया यूट्यूबमुळेच बैलगाडी क्षेत्राला चांगला दिवस आलं आणि माझ्यासारखे मग फॅन फॉलोइंग तयार झाले बैलगाडी क्षेत्राचे, असं मी म्हणते.
नक्कीच बघा ना ताई, अ, स्टेडियम मध्ये क्रिकेट पाहण्यासाठी आपण पैसे देऊन जातो, पण हा बैलगाडा क्षेत्राचा स्टेडियम असा आहे ना, विनामूल्य इथे आनंद घेऊ शकतात.
हम्म. हो, घेत घेऊ शकतात आणि किती लाखोनं पब्लिक येते.
आणि क्रेज बोलाल ना, अ, सर्वांचेच फॅन आहे. अ, mathur झाला, घोटचा sarja झाला, bakasur झाला आणि आता कंदूरचा raja आपला होता, प्रत्येकाचे फॅन फॉलोइंग बेस आहे.
आहेत आहेत.
कसं वाटतंय म्हणजे हा श-
मला पण वाटतंय mathur bakasur नंतर माझ्या नंदींनी पण त्यांचं नाव मोठं करावं, ते नावारूपाला यावीत.
हा आता तुम्ही बोललायच, आता आता व- पावसाळा आहे, मुंबईचे तर बिंदोडच्या शर्यती बंद आहेत, पण दोन हजार पंचवीसलाच म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर पासून सुरू होतो ना, तर नक्कीच तुम्ही मुंबईमध्ये यावे आणि चांगला पैरा करून एक अ, मोठी शर्यत तुम्ही बोलल्याप्रमाणे करणार, तर टॉपची शर्यत करणार.
चालू होतेत दिवाळीनंतर.
अ, धन्यवाद.
नाव गाजवणार म्हणल्यावर गाजवणार.
हा नक्कीच. अ, बिंजोडमध्ये कधी कंदूरचा raja?
अजून नाही कधी पडला माझ्या माहितीप्रमाणे तर नाही पडला, का तर अजून बच्चा आहे.
अजून नाही, मग तो पहिला. हा
आत्ता हे चार महिन्यातच नावारूपाला चांगला आलाय.
नाही नाही, त्यांचा स्पीड सुद्धा छान आहे आणि तो नक्कीच नाव करेल. जसा mathur बिनजोड करून घाट गाजवतो, छोटा sarja गोडचा sarja बिनजोड करून घाट गाजवतो, तसा कंदूरचा raja घाट करून बिनजोड गाजवेल, हा माझा शब्द आहे.
आम्ही घाट करून बिनजोड गाजवणार,
धन्यवाद, धन्यवाद.
गाजवणारच आम्ही. <laughs> Thank you.